गावची जत्रा सुरू होऊन चार दिवस होऊन गेले होते. गावच्या जत्रेचा आज शेवटचा दिवस होता. गण्याचं चार वर्षाचं पोर जत्रेला जाण्यासाठी हटून बसलं होतं. आजूबाजूची सारी पोरं जत्रेला जाऊन आली होती. खेळणी, भिंगऱ्या घेऊन खेळत होती. चिक्की, गुळदाण्याचे लाडू खात होती. गण्याकडे एक फुटकी कवडी देखील नव्हती. पोराला जत्रेला नेलं तर त्याला काय घेऊन द्यायचं ह्या चिंतेत पोराला रोज उद्याच्याला जाऊ असं सांगून वेळ मारून नेत होता. पण आज पोर हट्टालाच पेटलं होतं. काही केलं ऐकेना. गण्याचा संयम सुटला. पोराच्या फटकन कानफटाखाली जाळ काढला. आईविना पोरकं पोर रडत रडत झोपी गेलं. संध्याकाळ झाली. उपाशी झोपलेलं पोर उठलं. डावा गाल सुजलेला. आजीकडे भाकर तुकडा मागू लागलं. खुरमुंडी घालून बसलेल्या गण्यानं पाहिलं. काळजात कसंनुसं झालं त्याच्या. ताडकन उठला. पोराला घेतलं खांद्यावर अन तडकन निघाला. अरे कुठं निघाला बाबा? म्हातारीनं कळवळून विचारलं. जत्रेला. लांब लांब टांगा टाकीत गण्या निघाला. एकच आशा होती बंट्या पाटलाची. त्याच्या घरी पोहोचला. वहिनी, बंट्या हाय का? भाऊजी ते बारक्याला घेऊन गेले नव्हं जत्रेला. गण्याचा अंदाज खरा ठरला होता. बंट्या त्याचा मित्र होता. वेळप्रसंगी पैशाची मदत करणारा. खांद्यावर पोराला घेतलेला गण्या जत्रेच्या गर्दीत बंट्याला शोधू लागला. जत्रेतली दुकानं पाहून गण्याचं पोर हरवून गेलं. हे घे, ते घे म्हणत बापाकडे हट्ट करू लागलं. गण्या वेड्यासारखा बंट्याला शोधू लागला. बाप आपल्यासाठी काही घेत नाही हे लक्षात आल्यावर पोर रडकुंडीला आलं. इतक्यात गण्याला बंट्या दिसला. त्याच्या बारक्याला फुगा घेऊन देत होता. गण्यानं पटकन खांद्यावरून पोराला उतरवलं. म्हणाला, थांब इथं, आलोच मी. पोर दुकानातली रंगीबेरंगी खेळणी बघत उभं राहिलं. गण्यानं धावत जाऊन बंट्याला गाठलं. एक दहा रुपये उधार देतो का बाबा? पोरगं लय अडून बसलंय नव्हं. अरे घे की. पोराला आणलंस नव्हं, घे. गण्याने बंट्याने पुढे केलेली दहाची नोट घेतली. आता पोराला एक दोन खेळणी घ्यायचं ठरवत गण्या धावत दुकानापाशी आला. बघतो तर काय, पोरगं गायब. इकडे तिकडे विचारलं. गर्दीत कोणाचं कुठे लक्ष असणार? गण्याचा जीव उडाला. जेमतेम चार वर्षाचं पोर कुठे गेलं? गर्दीत चिंदरलं तर? गण्या भिरभिरला. कावराबावरा गण्या पोराला शोधू लागला. तेवढ्यात बंट्याच समोर आला. अरे पोर सापडेना रे बाबा, हरवलं बघ गर्दीत. गाढवा, सोडला कसा रं तू त्याला? बंट्या म्हणाला. बंट्यानं आपल्या पोराला उचलून घेतलं आणि तो देखील गण्याच्या पोराला शोधू लागला. गण्या, तू बघ तिकडं, मी बघतो इथं, असेल इथंच जवळ. गण्यानं मान डोलावली आणि दोघंही दोन दिशांना पोराला शोधू लागले. इतक्यात बंट्याला फुगेवाल्याच्या मागे मागे जाणारं गण्याचं पोर दिसलं. पटकन पुढं होत त्यानं त्याचा हात पकडला. अरे कुठं चालला बाळा? तुझा बाप शोधून राहिला ना तुला. पोराचा हात पकडून बंट्या मागे वळला. पोर देखील भानावर आलं. आता बंट्याला गण्या कुठे दिसेना. स्वतःचं बारकं खांद्यावर आणि गण्याचं पोर हाताशी धरून बावचळलेला बंट्या वेड्यासारखा गण्या कुठे दिसतोय का पाहात उभा राहिला. आपला बाप हरवला ह्या जाणीवेने पोराचा धीर सुटू लागला. हळूहळू ते रडायला लागलं. आता बंट्याला सुचेना काय करावं. तो पोराला समजावू लागला, आरं येईल बघ तुझा बाबा, असाल बघ इथंच कुठे. जसजसा वेळ जाऊ लागला तसतसं पोरगं जास्तच रडू लागलं. बंट्या त्याची समजूत काढत म्हणाला, चल तुला फुगा देतो. मला नको फुगा, मला बाबा पाहिजे. परत बंट्या म्हणाला, चल तुला लाडू घेऊन देतो. नको, मला बाबाच पाहिजे. बंट्या एक एक नव्या नव्या वस्तूंची नावं घेऊ लागला, पण पोरानं एकच ठेका धरला, मला बाबाच पाहिजे. दुपारी बाबाच्या माराने सुजलेला गाल, भिंगरी, फुगा, चिक्की, गुळवण्याचे लाडू, पाच मिनिटांपूर्वी हव्या असलेल्या सगळ्या गोष्टी त्या चार वर्षाच्या पोराला एका क्षणात नकोशा झाल्या. आपला बाबा हरवला या जाणीवेनं पोर व्याकुळ होऊ लागलं. हुमचून रडू लागलं. बंट्याला काही सुचेना. गण्याला शिव्या घालत तो जागच्या जागीच उभा राहिला. एवढ्यात कुठून तरी घामाघूम झालेला भेदरलेला गण्या गर्दीतून नेमका बंट्याच्या समोर येऊन उभा राहिला. बंट्याबरोबर उभं असलेलं आपलं पोर रडणारं पोर बघून मटकन खालीच बसला. पोराने बंट्याचा हात सोडला आणि गण्याच्या गळ्यात जाऊन पडला. गण्या कसाबसा उभा राहिला. गण्याला शिव्या घालत बंट्या म्हणाला, जावा आता घराला, आणि आपल्या बारक्याचा हात धरून निघून गेला. गण्या आता भानावर आला होता. घट्ट गळ गळामिठी घातलेल्या पोराला परत परत विचारत होता, काय घेतो बाबा? चिक्की, फुगा, पिपाणी, लाडू. गण्याच्या खिशात दहा रुपयांची नोट अजूनही तशीच होती. पोरगं म्हणत होतं, नको मला काय बी नको, आणि बापाच्या गळ्याभोवतीची मिठी घट्ट घट्ट करत होतं. गण्या त्याच्या डोक्यावरून हात फिरवत परत परत विचारत होता, काय पाहिजे सांग बाबा. पोर म्हणालं, घरला जाऊया. अंधार दाटू लागला होता. जत्रेतल्या दुकानातले पेट्रोमॅक्सचे दिवे उजळू लागले होते. गण्या आपल्या चार वर्षाच्या काटकुळ्या पोराला थोपटत थोपटत घराच्या रस्त्याला लागला होता. जत्रेचा गलका.
मागे पडला होता. दोघंही रिकाम्या हाती, पण हवं ते मिळाल्याच्या समाधानात उपाशीपोटी घरी परतत होते.